शिवाजी महाराज की जय भवानी
जय जय शिवाजी
एक मराठा दादा तुम आगे बढ़ो
लाख हम तुम्हारे साथ हैं
तुमचं आमचं नातं काय
जय जिजाऊ जय शिवराय
लढेंगे
हम सब जरांगे
लढेंगे जितेंगे
हम सब जरांगे
जय जिजाऊ आरक्षण आमच्या हक्काचं
जय शिवराय नाही कुणाच्या बापाचं
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं
जय जिजाऊ
जय शिवराय धर्मवीर संभाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी
जय
एक मराठा एक मराठा जय भवानी छत्रपती शिवाजी महाराज की.
संभाजी महाराज की मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण भेटून दे.
मनोज दादांकडे सरकारी लक्ष द्यावं. आम्ही आता अभिषेक करत आहे. परत आम्ही सरकारचं रक्त काढायला सगळं मागं पुढे पाहणार नाही. मनोज दादांची तब्येत खलवत चाललेली आहे. सरकारला जाग यावी. आमचं आयुष्य संपलं तरी चालेल, आम्ही लाख मेला तरी चालतंय, पण आमचा लाखाचा पोशिंदा चांगला. मनोज दादा तुम्ही जगले पाहिजे. तुमची ताकद आमच्या सर्वसामान्य मराठ्यांच्या मु- शिक्षणासाठी, नोकरीत आम्हाला तुमच्यामुळे आरक्षण मिळावं. सरकारला जाग यावी. आज आम्ही या सलाईनद्वारे रक्त ही करतोय, पण उद्या नडलं जरी कापायचं म्हणलं तरी आम्ही तयारी ठेवलेली आहे. या अनुषंगाने सरकारने आमची दखल घ्यावी, मनोज दादाशी संपर्क करावा व या आरक्षणावर तोडगा निघावा व आमच्या सर्वसामान्य मराठी मराठी समाजातील गोरगरीब जनतेला न्याय मिळावा. आमच्या हुशार जे गरीब गोरगरीब आहेत त्या हुशार मुलांना कुठेतरी कॉलेजला ह्याला ऍडमिशन मिळावं यासाठी मिळावं हीच बोलतो आणि सरकारने दखल घ्यावी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी हॅलो
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है।